घे ना, दे टोमॅटो सॉस दे बेटा इथे. अरे टोमॅटो सॉस दे, घे ना. दे आले दे.
काय कशाचं दुकान लावलं तुम्ही? रसगुल्ला विकताना कसं वाटत आहे तुम्हाला? रसगुल्ला रसगुल्ल्याचं दुकान लावताना किती रुपये इन्व्हेस्टमेंट केले? आठशे रुपये. अच्छा, आता आतापर्यंत बरेचसे विकलेले दिसत आहेत. किती रुपये झाले? अच्छा, व्हेरी गुड. म्हणजे जवळपास तुमचे पूर्ण पैसे निघतील आणि प्रॉफिट पण होईल असं वाटत आहे. तर कशाचं दुकान लावलं तुम्ही? लस्सी विकताना कसं वाटत आहे तुला? छान वाटत आहे.
छान वाटत आहे, छान.
अच्छा, समाधान वाटत आहे. तर लस्सी विकताना लस्सीमध्ये किती रुपये इन्व्हेस्ट केले तू?
पाचशे रुपये.
आतापर्यंत किती विकलेला आहे? बरंच, चारशे रुपये झालेले आहेत, म्हणजे बरंचसं विकलेलं आहे.
चारशे रुपये झाले. हो, बरे.
म्हणजे आता प्रॉफिट होईल असं वाटत आहे तुला?
हो हो.
अच्छा अच्छा, छान छान छान. कसं वाटत आहे? छान वाटत आहे की कसं वाटत आहे?
नाही ना, आनंद मेळावा आयोजित करणारे आम्हीच आहोत आणि आनंद नाही झाल्याशिवाय कसा राहणार?
हो, याचा अर्थ एकंदरीत तुम्हाला आनंद झालेला आहे,
बा बाल गोपालांसाठी आयोजित केलेला आनंद मेळावा आहे.
म्हणजे एकंदरीत तुम्ही समाधानी आहात यामुळे.
हा समाधानी नाही, आनंदित आहो. कमवा आणि शिका हे गुण त्यांना मिळणार आहेत. आणि जो मुलगा या ठिकाणी समावेश नाही झाला याचा अर्थ तो कोणीतरी लाजाळू प्रवृत्ती आहे, त्याला दुकानदार बनू असं वाटत नसेल, पण जो दुकानदार बनलेला आहे त्याच्यामध्ये डेअरिंग आहे, मी धंदा चालवू शकतो, कमावू शकतो.
हो सर. हां, या
आणि त्यांनी ज्या ठिकाणी टास लावलेले आहेत अन्यथा दुसरा कोणताही मुलगा पार्टिसिपेट झालेला नाही या ठिकाणी.
जाऊन पहा तिकडे.
याचा अर्थ यानंतर आपला विद्यार्थी हा उद्योजक बनावा यातून हे आपल्याला शिकवायचं आहे.
नसतील मग आज नाही, आज नाही घेतील मग.
संकल्पनाच आहे.
आता सुट्टीचाच टाइम झाला आहे ना.
ठीक आहे सर, ओके, धन्यवाद सर, thank you.
Okay okay okay.
सुट्टी.
पोहे, अप्पे.
अच्छा अच्छा. तर या पोहे अप्प्यांसाठी किती रुपये गुंतवणूक केलेला आहे?
दोनशे अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये गुंतवणूक केलेला आहे. तर तुझ्याकडे स्टॉक दिसत नाही, म्हणजे जवळपास सर्व विकलेला आहे.
पूर्ण पूर्ण खतम विकलेला आहे.
तर किती रुपये प्रॉफिट झालेला आहे तुला?
चारशे साडेचारशे.
साडेचारशे रुपये तुला मिळालेले आहेत, म्हणजे प्रॉफिट झालेला आहे. तर तुला हे अप्पे आणि पोहा विकून कसं वाटत आहे? म्हणजे ग्राहक समाधानी झाले का?
हो, ग्राहक समान समाधान झाले.
अरे वा, छान, व्हेरी गुड.